लग्न झालेल्या पुरुषाला कशाचा फरक कळो वा ना कळो, पण भांडे चुकून आपटण्याचा आणि भांडे जाणून बुजून आपटण्याचा फरक नक्कीच कळतो. कळतो की नाही?
घरी दारू पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे डाऊट क्लिअर झाले, कारण त्या नवऱ्यानं दारूच्या नशेत त्याच्या बायकोला म्हणलं, ए बाई लांब हो, माझं लग्न झालंय. बायकोच्या माहेरावर उगाच थोडीशी टीका करून बघा आणि जाणून घ्या तुमच्या संपूर्ण खानदानाचा गौरवशाली इतिहास.
पुष्पा टू मूवी एवढा हिट का झाला माहितीये का? कारण त्याने सगळ्या गोष्टी बायकोच्या मनाच्या केल्या. म्हणून सांगते, बायकोचं ऐकणार तर पुढे जाणार, नाही तर खड्ड्यात पडणार.
नवरा यायच्या आत का ना जेवण पोटभर करून घ्यायचं, म्हणजे भांडायला एनर्जी लागते व. नवऱ्या.
मित्रांनो, बायको आणि सिगरेट तुमच्यासाठी कधीच हानिकारक ठरणार नाही, फक्त त्यांना पेटवायचं नाही.
रोज झोपताना चॅट डिलीट करून झोपत जावा. जर सकाळी मेला बिला आणि कोणी वाचला ना चॅट तर बोलतील बरं झालं मेला, तोंडावर तो वाटत पण नव्हता एवढा चाबरा असेल हा. केला ना सगळं हिस्ट्री विस्ट्री डिलीट. हा झोपा आता, गुड नाईट. खरंच.
नवऱ्याला पण पंख असतात, पण ते बायको माहेरी गेल्यानंतरच फडफडतात.
आजकालच्या बायकांचं कसं झालंय माहिती का? एकतर मंगळसूत्र घातलं तर त्यांना चोरांची भीती आणि नाही घातलं तर पोरांची भीती.
लव्ह मॅरेज म्हणजे काय? तर पिल्लू तू जेवलास का पासून तर कुत्र्या तूच माझ्या मागे लागल्यापर्यंतचा प्रवास म्हणजे लव्ह मॅरेज.
पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि जमिनीतून मिळालेला पैसा आणि इन्स्टावर पटवलेली पोरगी जास्त दिवस टिकत नाही बर का.
अरे कदर करा त्या बायकोची, जी एक साडी पसंत करताना अख्खं दुकान पालतं करते, तिने तुम्हाला पसंत केलंय.
लग्न झालेले लोक पेपरमध्ये कधीच भविष्य बघत नाही. ते सकाळी सकाळी बायकोचा चेहरा बघूनच ओळखतात आजचा दिवस कसा जाणार.
इंस्टाग्रामचा नाद सोडवण्यासाठी घरची मला डॉक्टरकडे घेऊन गेली. आज डॉक्टरच माझा फॉलोअर आहे.
पोरांचं आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सासरा पैसेवाला पाहिजे आणि पोरगी एकुलती एक.
भावांनो, बायकोची काळजी घेतल्याने तुम्ही बायकोचे गुलाम नाही होणार, पण बायकोच्या नजरेत तिचे परफेक्ट जोडीदार नक्की होणार.
अपनी पत्नी से प्रेम करोगे तो घर में लक्ष्मी आएगी, और अगर पड़ोसन से प्रेम करोगे तो भैया घर पे एम्बुलेंस ही आएगी। हाँ।
आम्ही नीट सांगतोय, टाइम टू टाइम मला मेसेज कॉल करत जा, नाहीतर मला वीकनेस फील होतोय.
जेवण झालं की लगेच झोपू नये, थोडंसं इंस्टाग्राम पण वापरावं, खाल्लेलं पचतं.
घरातल्या लोकांना दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवलेली भाजी चालत नाही आणि चार दिवसाचं चिकन आणि मटण बरं चालतं. ते कसं मागून मागून खातात, अजून दे अजून दे.
बायकांचं जळणं म्हणजे ना हिची साडी बघ, तिचं मंगळसूत्र बघ, आणि पुरुषांचं जळणं म्हणजे ना आईला ह्याची सोड त्याची बघ.
ज्याप्रमाणे भूत असतात पण ती कधी दिसत नाही, त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सगळी कामं करते, पण माझ्या नवऱ्याला ते कधीच दिसत नाही. त्यांचं एकच वाक्य असतं, तू दिवसभर घरात करते काय? मग हे जे घर दिवसभर साफ दिसतं ते कोण येऊन करतं? भूत.
जी माझ्या भावाला नाही म्हटली तिचं वाटुळं होऊ दे. ओम भट स्वाहा.
तुमचा बेस्ट फ्रेंड अचानक बोलायचा बंद झाला की समजून जावा त्याच्या आयुष्यात कोणत्या तरी झिपरीची एंट्री झाली आहे.